Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्गावरील खातिवली येथील सुप्रसिद्ध एकमेव ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती व विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण सवाई बँक्वेट हॉल. आनंद, प्रेम आणि आठवणींचं सुंदर मिलन सवाई बँक्वेट हॉल. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. जी के एस महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पटकावला राज्यस्तरीय बॉक्स लंगडी स्पर्धेत तृतीय क्रमांक. बॉक्स लंगडी असोसिएशन ऑफ रायगड आयोजित बॉक्स लंगडी असोसिएशन ऑफ महाराष्ट्र चौथी बॉक्स लंगडी राज्यस्तरीय चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी M N R school of Excel Kamothe येथे करण्यात आले होते. या स्पर्धांचे आयोजक मारुती हजारे यांनी उत्तम रीतीने स्पर्धा आयोजित केली होती. या स्पर्धेत मैत्रेय बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित जी के एस कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय खडवली या महाविद्यालयातील विद्यार्थी कुमार रोहित ठाकरे, कौस्तुभ शेवाळे, प्रणव डहाळे, सुजल फुलमाळी, दर्शन किसले, देवांश तिवारी, पारस चेखलिया, रोहित कविथिया, जिशान शेख, ईशांत घोडके यांनी एकोणीस वर्ष वयोगट खालील गटात भाग घेऊन उत्कृष्ट कामगिरी करून तृतीय क्रमांक पटकाविला आहे. नंतर पनवेल येथे होणाऱ्या राष्ट्रीय बॉक्स लंगडी स्पर्धेत त्यांची निवड देखील करण्यात आली आहे. महाविद्यालयाच्या संचालिका कविता शिकतोडे तसेच प्राचार्य डॉक्टर एस जी सागर, उपप्राचार्य प्रशांत तांदळे तसेच महाविद्यालयाचे क्रीडा शिक्षक हर्षला विशे व बाळाराम चौधरी यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक केले व त्यांचा सत्कार केला. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.